नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? बरेच असाल. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे का आमच्या घरासमोर काय आलेलं आहे. तुम्ही एक्सायटेड आहे बघण्यासाठी? तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आमच्या घराबाहेर उंट आलेला आहे. हे बघा. आणि आता आरवला मी पटकन बोलवते आणि आरवला उंटावर बसवते. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, खूप मजेदार व्हिडिओ असणार आहे. उंट चालला. काय रे दादा, चालला का तिकडे चालला? हे बघा मित्रांनो, आरव तर उंटावर आधीच बसलाय. मला न सांगता तो उंटावर बसलाय. आता थांबा, इतका हाणाल ना मी त्याला. मला न विचारता न सांगता तो उंटावर बसला. आणि बघ किती मजेशीर येऊ राहिलाय बघ. हे बघा, दोन दोन उंट आले आमच्या घरासमोर. आरव, मला न सांगता बसला तू, फटके देऊ का तुला? का रे, एवढंच राऊंड
थांब दोन मिनिटं, तुला पैसे देतो. यांच्याकडून घेत पैसे देतो.
का रे? मला न सांगता उंटा बसला तू? हा, जास्त झालंय का तुला?
वीस रुपयामध्ये बसायचंय तुला?
नको.
लाज वाटते ती अखेर.
हा ना की तोंड का पाहता म्हणून.
अच्छा है मैं अंधा हूँ।
हा,
हवायच्या इथं बसला.
ते जाऊ दे, तू तुझ्याकडून पैसे कुठून आले ते सांग मला.
मला पप्पांनी दिल ते पन्नास रुपये.
पप्पाने दिले? आणि मला न सांगता तू बसला उंटावर, तुला काय वाटत नाही का?
तुला बसायचं बोल, आता मी देईन. मी पन्नास रुपये दिले त्यांना.
मला बसायचं नाही, पण तू मला सांगून बसायचं ना.
मला अजून एकदा बसायचंय.
पैसे आहे का?
हा,
इकडे बाय, कुठं गुंगला? आला बाय उंट.
मला अजून एकदा बसायचं, बसू का?
बस ना मग. बाय
देतो तुला पैसे, तीस रुपये.
तर यांची
बाय.
अजून एकदा बसू तर बाहेर आडच वेगळा.
पाय बरं, किती भारी उंट बसून चालले ते. हा, तुम्हाला सांगितलं असतं तर आपण तुझा फोटो काढला असता ना उंटा बसून. अरे
आता डबल जातो ना तेव्हा काढ ना फोटो.
मला भीती वाटते ती उंटावर बसायला,
अरे तो असं पुढे होत माग होत मला.
याच्यामुळेच मला भीती वाटते, कारण की ते उंट आहे ना असं पुढं मागं होतं, पडायची भीती वाटते. मी एकदा पडली पण होती का रे अरे एकदा.
हा, मागच्या वर्षी रंगपंचमीला आलते पुष्पा आणि श्रीवल्ली,
हा, पुष्पा आणि श्रीवल्ली मागच्या वेळेस आलेले होते.
आणि त्याच्या मागच्या वेळेस काजल आणि काय होत रे, असंच काहीतरी होत.
काजल आणि काय म्हणता काय माहिती असेल वाटे, घरी जाऊ दे.
हा लय दिवसांनी उंट आले आहे ना आपल्या गल्लीत.
फुल मज्जा. हम्म.
शाळा कधी सुटली तुझी?
माझी साडेपाच वाजता.
साडेपाच. आज लय लेट सुटली का बरं?
हम्म. पेपर होता
कोणता पेपर होता?
मंथनचा.
मंथनचा पेपर होता. कसा गेला पेपर?
हम्म. मस्त
आपल्या घराचं काम कसं चालू आहे?
मस्त. उद्या स्लॅब भरणार आहे.
स्लॅब भरणार आहे का उद्या?
हम्म. किती रेषा पडले बाय.
काय रेषा पडले? काय आलं?
तार.
तार लागली. आणि काय म्हणतो टाके पडले?
<laughs>
हां, खोटं बोलता का? अरे
मला सर्जरी झाली.
असं नाक दाबून ठेव मग. ठीक नको. ई अडचा बाजार. सर्दीची गोळी खावा, विक्सची बाम लावा. नवीन घराकडं
नाही, मला अजून एक दिवस.
तुझी एकदा हौस नाही झाली का? बघा मित्रांनो, आरव एक वेळेस बसलाय उंटावर, त्याला परत बसायचंय आता.
अगं अगं मला ते छोट्यावाले बसायचे.
छोटा वाला उंटावर. अरे उलटा मग.
रडले ते पुरी रडल्या. आता गाई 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 बो अशा कागद होती तो आवाज.
हा मग घाबरते ना ते.
मी नाही घाबरलो, पण बसायचं मला या छोट्या वालीमध्ये बसायचं.
तू स्ट्रॉ या उंटावर बसायचं का तुला? किती रुपये घेतील ते?
वीस रुपये.
चैतू, ए चैतू तर बसला.
मज्जा येते ना.
काय फरक येते आणि ह्या उंटामध्ये? कुठे गेला तो उंट? हा ते तर बसले. बसायचं का तुला?
हा
बोलाव ना त्यांना मग.
थांब ना, येतील ना ते.
पण ह्या तुला या उंटा बसायचं मग यांना सांग ना.
नाही बो, त्याच्यात मज्जा येते.
थांब मी त्यांना सांगते. उंट किती भारी ना. हा तो उंट तो
अरे त्याच्यात पण फुल गर्दी.
काय ई वाव. हे बघ किती जण बसले त्या उंटावर.
या उंटावर तेवढे पण बसू शकत नाही.
बसू शक बस. अरे म्हणजे बसतील ते, पण तेवढे बसले पाहिजे. सगळ्यांना मोठ्याच उंटावर बसायला मज्जा येते.
फुल मज्जा येते. धरून ठेव. आलं
आरव ते उतरल्यावर बस मग तू आता.
त्याच्या तोंडावर काय?
चार
अ अ असं एकदा बसायचंय. ओ सुट्ट्या द्यावं वासवाले.
<laughs> चार जण बसले पाहिजे.
अरे गई बोल.
त्याचं नाव
उंटाचं नाव काय आहे?
शाहरुख.
शाहरुख.
आलो लगेच त्यांना सोडून.
शाहरुख.
त्याच्या तोंडाला काय लागलंय सफेद सफेद?
विचार त्यांना. बाय कर. अरे शाहरुख नाव आहे ते. शाहरुख नाव आहे उंटाचं. त्या उंटाचं नाव विचारू बरं का आता काय हं? विचार बरं का, आलंय बरं का ते उंट. अरे तोच बसलं, ज्यांचा उंट आहे तोच बसला उंटावर.
बसणारच नाही.
विचार बरं आता त्यांना. त्यांना म्हणा इकडे.
हा, सुलतान. सुलतान.
या उंटाचं नाव सुलतान आहे का? सुलतान आणि शाहरुख.
शाहरुख सुलतान.
सुलतान.
हे छोटे आणि ते मोठे. हे त्याचं पिल्लू नाही.
नाही नाही, ते बबई नसेल शक्यतो.
फुल मज्जा आली ती.
तुला बसायचं ना रे?
हम्म, तू बसते का?
नको.
का बरं?
मला भीती वाटते.
काहीच भीती नाही. मी बसलो ना ते असं पुढे गेलं, काहीच वाटलं नाही.
नको, भीती वाटते मला. तुला पतंग पाहिजे का? त्या बाय.
पुढे रात्र त्यांची.
<laughs> किती लांब उडती ना ती पतंग.
काहीच नाही, आम्ही फुल ढिलावर होतो.
हा का, जे पुढचंच येतो. तर मित्रांनो, मी आरवला म्हणत होते का आपण उंटावर बसेल, आमचं जे नवीन घर होतं ना तिथं जाऊया. तर चला आता आरवला मी घेऊन चालले आहे आमच्या नवीन घराकडे.
लवकर कर घर बंद.
<laughs> बरं, तर हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आता उंट आले ना, आरव बसतोय. बस आरव, हळूहळू बसला का? जायचं आता आपल्या नवीन घरी.
हा.
चला आता आरव मस्त उंटावर बसलाय. कसं वाटतंय आरव? आरव मी पुढे जाते, तू ये मग मागून.
कुठं नाही, इकडे इकडे.
इकडं चला. कसं करत होता? पडशील खाली यडपट.
पाय खाली करून बघा.
मोकळे पाय करून बस. इकडे बाय. आता आपण कुठं चाललोय?
प्लॉटवर.
आपल्या नवीन घरी चाललोय आता.
नवीन घरी जायचं.
पप्पा.
मम्मी.
तर हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आता आम्ही आलो आहे प्लॉटवर. टवर बसून आलो प्लॉटवर. तुम्ही बघू शकता आता आम्ही आलो आहे. आणि बघा समोर मम्मी आहे, मी तुम्हाला दाखवते.
मम्मी, आरव पाय उंटावर बसलाय. उंटावर बसून आपल्या नवीन घरी आलाय पाय आरव.
शाहरुख खान.
<laughs> शाहरुख खान आहे बरं का त्या उंटाचं नाव.
आहे ना? हो हो.
हा, आम्ही विचारलं.
त्याला मी नाही म्हटले होते तरी तो बसला त्याच्यावर.
माझ्याकडून पैसे घेतले त्यांनी.
किती?
पन्नास रुपये.
एक राऊंडची किती?
वीस रुपये. काय नाही, तिथपर्यंत जाय ना, तिथं उतर मग.
तिथं बसला तिथंच उतर ना.
हा ना, मनात तरी वाटलं असतं.
कसं आहे ना ते उंट?
नाही, लॉक आहे. जाय, बाय. पप्पा, अरे उंटा बसलाय.
हम्म.
उंटा बसून आला आपल्या नवीन घरी.
कोणता कोणता आहे शॉप?
मग कसं चाललंय घराचं काम?
उद्या स्लॅब आहे, झालंय सगळं आता फिटिंग.
हा का?
उद्या स्लॅब आहे.
उद्या स्लॅब पडणार आहे का?
हम्म, उद्या.
वरती जाऊन पाहायचं हो पप्पा, मला काम चालेल माझ्यासोबत.
आता उद्या बघ ना, आता काम चालू आहे, आता तिथं लय अडचण आहे.
हो का?
उद्या सकाळी सकाळी बघ.
उद्या सकाळी जाता येईल ना मला तिथं?
हा मग जाता येईल.
आराम मला म्हणतो बसते का उंटा, म्हटलं भीती वाटत.
अय, झोपातून उठेल, बाहेर कर जाय.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आता उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला उद्या जे घराचं काम होईल ते दाखवणार आहे. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.